साधू संत सर्व गाडीत चाललेलो आणि रात्रीचा प्रवास. ते ड्रायव्हर म्हणे, साधूंनी त्याला विचारलं, बाबा तुला काय तंबाखू वगैरे खायची असेल तर खा, पण गाडी व्यवस्थित.
खा.
तो म्हणे, बाबा मला कुठलंच व्यसन.
चालेल.
नाही.
त्या बाबांना चिंता पडली, हा जर तंबाखू खात नाही तर हा आपल्याला सुखरूप नेईल की नाही. बघा, म्हणजे तंबाखू एकदा व्यवस्थित खाल्ली की माणसाला ते काम व्यवस्थित.
करता येतो.
खरंय. त्याच्या तालावरच माणूस
मग देवाला कसं व्यसन आहे? पण देवाला जीवाचा उद्धार होत नाही, जीवाचा उद्धार करणं हे देवाला व्यसन आहे.
हां.
मनुष्याचं व्यसन दोषरूपी आहे, परमेश्वराचं व्यसन कसं आहे? गुणरूपी आहे. देवाला चैनच पडत नाही, एक तरी जीव उद्धरल्या गेला.
पाहिजे.
अहो एकदा असंच झालं, त्या राजमठामध्ये स्वामी ओट्यावर बसलेले आहेत, समोर तुमच्यासारखी भक्त मंडळी नाही. बाईसा काहीतरी स्वयंपाकघरामध्ये काहीतरी आपलं काम चाललंय आणि थोडं येऊन बघतात तर स्वामी कोणाशी तरी बोलताय.
हं.
तिच्या कानावर दोन शब्द आले, तिला असं वाटलं कोण समोर बसले बाबा, म्हणून ती पाहायला आली तर समोर कोणच नाही.
अगं.
बाईसा म्हणते, बाबा इथे नामदेव नाही, मी पण नाही, आणि मग तुम्ही कोणा संग बोलताय? स्वामी काय म्हटले?
खांबा संघ.
हा, स्वामींना जे व्यसन आहे की कुणाला तरी सांगायचंय तर कोणी नसलं तरी स्वामी त्या खांबाला म्हणजे दगडी खांब होता, ज्या खांबाला टेकून स्वामी आरोगणा म्हणजे भोजन करत असत, त्या खांबाशी स्वामी बोलत आहेत. बघा, परमेश्वराने आपल्यासाठी, आपल्याला साक्षर करण्यासाठी, आपला उद्धार करण्यासाठी खांबासोबत सुद्धा बोलणं केलेलं आहे. आणि मग जर परमेश्वर जर आपल्यासाठी एवढा त्रास घेत आहे आणि मग आपण थोडंसं त्याच्या त्रासाला जाणलं पाहिजे की नाही पाहिजे?
पाहिजे.
थोडंसं का होईना त्याचं आपण जीवनात अनुकरण केलं पाहिजे की तो आपल्याला हात देतोय हो, आपण वाहू देतोय का?
हं. नाही.
आता एक दुसरं उदाहरण, आता तुमचा मोबाईलचा युग आलेला आहे. मोबाईलने जर एखाद्याला फोन लावला, कानाला आपण लावतो, रिंगचा आवाज आपल्याला येतो. रिंग वाजते वाजते वाजते, समोरच्या मनुष्याने जेव्हा तो फोन उचलला तर आपल्याला ऐकायला येतं.
हो.
जर समोरच्यानी जर फोन उचलला नाही तर ऐकायला येतं का?
नाही.
नाही. त्याप्रमाणे स्वामी पहाटे 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत आपल्या सगळ्यांना मोबाईल वरून फोन करतात.
नाही केलं.
सगळ्यांच्या रिंग वाजतायत पण उचलत मात्र कोणी का बरं उचलत नाहीये?
नाही.
का उचलत नाहीये?
रिंग वाजत, रिंग वाजत नाही.
रिंग वाजते पण
जागे नाहीत नाही.
हा बघा, परमेश्वर सकाळी 3ला उठून जीवाचं चिंतन करतात. आम्ही सर्व जीवांचं चिंतन करतात असं देव म्हणतात. पण सर्व मध्ये काय आहे? थोडीशी ऊर आहे. सकळ पदामध्ये काय आहे? ऊर आहे. जसं योजना मी काल तुम्हाला सांगितली, कधी पण ऍडव्हर्टाईज बघा कशी असते. ऍडव्हर्टाईजचा फलक खूप मोठा असतो आणि खाली छोट्या अक्षरात लिहिलेलं असतं अटी शर्तीसह, म्हणजे गुंतला की मनुष्य. तसंच परमेश्वर जीवाचं चिंतन करताय, पण कोण्या जीवाचं चिंतन करतात? जो उठलेला आहे त्याचं चिंतन करा, म्हणजे त्याला तो लाभ मिळणार. जो उठलेलाच नाही त्याला तो लाभ मिळेल का?
नाही.
नाही. मग त्याच्यासाठी आपण काय युक्ती करायची बघा, 6ला 5 मिनिटं असताना उठायचं. वर्गात आपण कधी कधी काय होतो, शेवटच्या बाकावर बस, आपण काय पहिले येऊन बसत.
नाही.
आता इथं मी विद्यार्थी बघतोय सगळे कसे शिक्षक येऊन बसतायत, विद्यार्थी आरामशीर. मग विद्यार्थ्यांना आवाज द्यावा लागतो, ए मास्तर आले बरं का, या या मध्ये या, वर्गात या. काही शाळेमध्ये असं नाही. आपली शाळा कशी थोडीशी प्रगतशील शाळा आहे, की नाही? आपली जी शाळा आहे ही उच्च उच्च दर्जाची शाळा आहे, जिला मोठं ब्रँड मिळालेलं आहे सरकारचं, जिला कोणी दुखवायचं,
नाही.
त्रास द्यायचा, अपमान करायचा नाही.
नाही. नाही.
आणि भट्टोबास जे होते ना हो, भट्टोबासांना स्वामींनी एकदा जो चौरी असते ना पंखा, पंख्या हवा घालता घालता तो पंखा उलटा केला देवाने, ती जी काठी असते ना तीच काय केली, मारली. या पंथाचे आचार्य यांनी स्वामींचा मार खाल्लेला आहे, तेव्हा हे शिक्षण त्यांच्या गळी उतरलं. आता तुम्हीच सांगा, मग शिक्षा पण करायचं की नाही करायचं?
शिक्षा केल्याशिवाय विद्यार्थी घडतच नाही.
पूर्वी शिक्षक लोक टेबलवर असा विद्यार्थी जर चुकला तर टेबलवर हात ठेवायचे आणि मग वरनं काठी मारायचे, म्हणजे काठी मार लागली पाहिजे आणि खालून टेबल पण.
टेबल लागला.
आणि आता काय, ओ मास्तर, जर माझ्या मुलाला तुमची ड्युटी काय करेल? गावचा सरपंच कोण आहे, चेअरमन कोण आहे, शाळेचा अध्यक्ष कोण आहे? हा, मग सर म्हणतात ठीक आहे बाबा, मी काही मारत. आणि तुमचा मुलगा मग मोठेपणी काय होतो? सज्जन होतो? कोण होतो? शिक्षक होतो?
पैसे पैसे दुर्गुण आहे म्हणल्या सद्गुण कोण आहे?
कोण होतो? हा, आता हे ज्यांनी त्यांनी ठरवायचं. आम्हाला काही हौस नाही, तुम्हाला रागवणे इतकी आम्हाला काही हौस नाही.
नाही.
परमेश्वराला ज्या जीवाचा उद्धार करायचा आहे ना, तर धावती पळवती झुंजवती काय आहे? दरे दर कुठे नाही नाही, माझ्या कपड्यात एक जण सद्भक्त यायचा आमच्याकडं, देवपूजा करायचा. गावचा तो कोण मोठा होता, कोणतरी सरपंच पाटील कोणतरी असेल, त्याने आम्हाला 5 गुंठे जागा दिली. देवाला दिली त्यांनी, आम्हाला थोडी दिली, देवाला दिली. हा, आम्ही त्याच्या जागेत काही चुकीचं वर्तन केलं तर तो आम्हाला बोलू, तर आम्ही भीती बाळगायची, अन्यथा त्याची भीती बाळगायची गरज.
नाही.
नाही.
सगळी पृथ्वी कोणाची? तुम्ही तुमच्या सातबाऱ्यापुरतीच मालकी दाखवू शकता.
हो.
हा सगळा सातबारा कोणाच्या नावावर? तुम्ही श्वास घेताय तो कोणाचा आहे?
परमेश्वरात.
हा तरी विचार करा. म्हणून आपल्यातला अहंकार आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवता आला.
पाहिजे.
आपण कोणी नाहीये. कोरोना काळात तुम्हाला सगळ्यांना समजलेले आपण कोण आहोत म्हणून.
हो.
आणि आमचं जे गाव आहे नदी काठचं गाव आहे बरं का. तुम्हाला तरी पाटाचं पाणी, एकेकाळी तुमच्याकडे दुष्काळ होता, आज तुमच्याकडे पाणी आलं म्हणून तुम्ही हिरवे दिसताय.
हो, होता की.
आम्ही तर नदी काठचेच आहोत, 12 महिने नदीला पाणी आमच्या. आमच्या गावच्या लोकांना लई गर्व झाला, इतका अभिमान झाला, देवालाच मानायला तयार. कारण गंगेला पाणी, ऊस वगैरे कारखान्याला ऊस जातोय, बंगला, रोखीत गाड्या घ्यायच्या आमच्याकडचे लोक. कसे रोखीत, द्राक्षाचा बाग गेला का गाडी लगेच रोखीत. चला नाही तर माझ्यासोबत दाखवतो तुम्हाला, तुम्ही तरी लोनवर घेत असाल, आमची लोक रोखीत गाडी घेतात, रोखीत. आणि मग ते कुणाचं ऐकायचेच नाही, कुणाला दमदाटी करायची. देवाने बघितलं बघितलं आणि एक दिवस काय, एक वर्ष असं आलं, नदीला
थेंबही नाही.
थेंबही नाही.
पिकं सुकायला लागली आणि मग जरा तिचे काही होते हवेमध्ये ते आले जमिनीवर. आणि मग ह्या देवतेची पूजा कर, तो यज्ञ कर, इकडं पळापळ कर, ह्या ब्राह्मणाकडे जा, त्या ब्राह्मणाकडे जा. जातेगावमध्ये मला एकाने सांगितलं, पुढं एक मुक्ताईचं देऊळ आहे म्हणे बाबा. पाऊस नसायचा, सगळं गाव ते डमरू वाजवत वाजवत मुक्ताईच्या देवळामध्ये. अशी अवस्था होती एकेकाळी. पाण्यासाठी पांचाळेश्वरला मी बघितलं, सगळं गाव जमा झालेलं, डमरू वाजवत होतं, कुठल्या तरी देवतेची आराधना. 4 महिने झालेले पाऊसच नव्हता, प्यायला पाणी नव्हतं. जेव्हा अशी वेळ होते तेव्हा मग माणूस काय करतो, देवाचा धावा. तोपर्यंत तो विसरलेला असतो. आणि मग भट्टोबासांना स्वामी निरूपण करता, रात्रीची वेळ आहे, निरूपण चाललंय चाललंय, भट्टोबास ऐकतायत. असं करत करत 12 वाजले, 1 वाजला, 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, थोडस उजेडलं. आणि भट्टोबास असं बाहेर बघतात तर उजेडलं. स्वामींना म्हणतात, जीजी पहालीची, म्हणजे तुम्ही इतक्या वेळ निरूपण करताय, पहाट झाली. स्वामी म्हणतात, तुम्हा पहालीची बाबू. अहो पुरुषाच्या भेटी संसारामध्ये तुम्ही बंगला बांधलेला आहे, तुमच्या शेतात विहीर आहे, ते एका रात्रीत झाले का? तुम्ही रात्रंदिवस मेहनत केली का नाही? किती वेळ मेहनत घेतात? एक बंगला बांधायसाठी मनुष्याला किती मेहनत घ्यावी लागते? मग त्याच्यासाठी जर एवढा वेळ तुम्ही देत आहात, मग निरूपण ऐकायला तुम्हाला किती वेळ द्यायचा आहे? तो सुद्धा आम्हाला शांततेने, आपल्याला वाटतं किती एक रात्रभर स्वामी, अहो देवाला व्यसन आहे आणि ते व्यसन आपल्याला इथे पदोपदी ती लीळा पाहायला मिळते. आता माहीम भट्टाची लीळा काल कुठपर्यंत आलेलं होतं की नामे व्यक्त झालेला आहे, नामे बोध चालू आहे, तर तो एका दृष्टांत त्यातला एक बाकी आहे.
बाबा आता माहीम भट्ट ज्या टायमाला स्वामींकडे गेले, स्वामींचं दर्शन झाल्यावर त्यांचं ते सगळं त्यांनी विचारलं, सांगितलं. मग स्वामींनी शेवटी काय सांगितलं की शेवटी मी हे मग माझी भक्ती करा. मग आता स्वामीचं उत्तर आपण ती निघून गेले. मग आता ते आहेत की नाही आपल्याला काय माहीत नाही.
आता भक्ती करायची.
मग आपण कुणाचं दास्य करायचं?
बरोबर, अगदी बरोबर. प्रश्न अगदी समर्पक आहे.
तो कालचाच प्रश्न होता.
आपण काय करू, पोथी झाली का 10 मिनिटं हे प्रश्न उत्तरासाठी आपण तुम्हाला जी पण जिज्ञासा येणार आहे तो शेवटच्या 10 मिनिटात तुम्ही मग पोथी ठीक आहे, पोथीचे प्रश्न मी देतो, फक्त काय होतं मग तो विषय आपला हा विषय, कारण आपल्यावर बंधन काय आहे, ह्या 8 दिवसात तुम्हाला 10 ठाय पूर्ण करायचे. परीक्षेला काय 3 तास वेळ दिलेला असतो आणि 3 तासात तो पेपर त्या विद्यार्थ्याला लिहायचा असतो. बरं, 3 तास झाल्यानंतर मास्तर काय करतात, पेपर काढून घेतात. राहिलेले प्रश्न कधी लिहायची मग? म्हणजे पेपर आपल्याला काय आहे, आता मी काय केले, 2.5 तासात पेपर आम्ही लिहून मोकळं व्हायचो.
10 ठाई नाही झाले परत पोथी घालणार तुमची
आम्ही नियम काय घातला 10वीला असताना, आपल्याला 3 तास जरी दिले पण पेपर लिहायचा 2.5 तासातच.
10 ठाई नाही झाले बंद नाही करायची, बंद नाही करायची.
मग उरलेला अर्धा तास काय करायचा, तो पूर्ण चेक करायचा पाठीमाग, आपलं कुठं काही राहिलंय का, कानामात्र काही राहिलंय का, अर्धा तास आपण पेपर चेक करायला.
पूर्ण 10 ठाई झाले बंद नाही करायची.
तसं पोथी घ्यायची, 1 तासाची पोथी तर 45 मिनिटं पोथी घ्यायची आणि 15 मिनिटं काय करायचे ह्या प्रश्नांना, म्हणजे असं ऍडजस्टमेंट करत आपल्याला चालायचं आहे. आता मी तुमच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो की स्वामी तर उत्तरापंथी गेले. बरं, स्वामी जेव्हा उत्तरापंथाला गेले तर कुणाला न सांगता गेले का, गपचीत गेले का?
भक्तांना सांगून गेले.
मग तो प्रसंग लीळा चरित्रामध्ये आलेला आहे. म्हणजे स्वामींचा जेव्हा शेवटचा जाण्याचा काळ होता, वडील जेव्हा म्हातारे होतात ना हो, त्यांना समजतं की आता आपण थोड्या दिवसाचे आहोत. मग ते काय करतात, निर्वानिरव करतात. 4 मुलं असतील त्यांना बोलवून घेतात, बाबा ही हुंडी तुला, ते वावर अमक्याला, विहीर या दोघांना, ट्रॅक्टर अमक्याला, सगळं असं निर्वानिरव त्यांची चाललेली. ते काही एका एका बैठकीत वाटपत्र होतं का? मग त्यांना पुन्हा गावचे 4 लोक बोलवावे लागतात. तुम्हाला माहिती मुलं कशी असतात, आम्हाला हे नको ते पाहिजे, ते नको हे पाहिजे, तस म्हणजे याला म्हणतात निर्वानिरव. मग स्वामींना जेव्हा निघून जायचं होतं उत्तरापंथे, तेव्हा स्वामींची सुद्धा हीच निर्वानिरव चाललेली आहे. स्वामींचा मुक्काम आहे बेलापूर. स्वामींना तर जायचं आहे. स्वामींनी भट्टोबासांना इकडे बोलून यायचं. आता भट्टोबास म्हणजे कोण स्वामींचे? कोण?
शिष्य.
हा बघा, अडलो की नाही आपण? प्रॉपर्टी वाटप करायची. वडिलांनी जर मुलाला आवाज दिला तुला प्रॉपर्टी, म्हणजे तो प्रॉपर्टीचा वारसदार कोण आहे? तो मुलगा. तसा अध्यात्मामध्ये वारसदार कोण असतं? शिष्य. पण इथं वारसा हक्काने काय भेटतं आम्हाला? जमीन मिळते, सोनं मिळतं, काय मिळतं?
असलं तर मिळेल ना. आपल्याला आपली प्रॉपर्टी कोणती आहे? शास्त्र. गुरु जाताना त्या शिष्याला शास्त्र देऊन जात असतात. आणि म्हणून स्वामींनी 7 अहोरात्र भट्टोबासांना निरूपण केलेलं आहे. ही आमची प्रॉपर्टी, हे आमचं धन आहे, ही आमची संपत्ती आहे. याला जो संपत्ती मानेल त्याची ही संपत्ती, बरं का. तुम्ही म्हणाल हे काय करायचे, हे ग्रंथ एवढं एक पुस्तक घेऊन मी काय करू, मला तर जमीन लागते, पैसा लागतो, हे काय माझ्या कामाचं. पण ज्याला कळतं त्याला माहिती हे काय कामाचं. ही फार मोठी संपत्ती, जीवाचं सोनं करणारी संपत्ती. तुम्ही तर फक्त सोनं घ्या, आमच्याकडे सोनं बनवायचीच मशीन आहे आमच्याकडे. किती सोनं बनवतात बोला. हे कळेल त्याला, ही संपत्ती कळेल त्याला. म्हणून तर आम्ही याचं पावित्र्य राखतो ना. तुम्हाला म्हणतो बडबड करू नका, मध्ये बोलू नका, देवपूजा चालू आहे, पोथी चालू आहे, का तर दोष लागतो. ह्या ज्ञानाचं काय होतं, अवहेलना होते. आणि अवहेलना झाल्यानंतर मग त्याला ते जेव्हा तहान लागते तेव्हा त्याला हे मिळत नाही. मग स्वामींनी 7 अहोरात्र निरूपण केलं, बरोबर ना दादा? मग काय निरूपण केलं? बाबा सांगते, बाबा म्हणतात देवाने भट्टोबासांना अस्थि परिनिरूपण. स्वामी गेल्यानंतर काय करायचं याचं आपल्याला काय केलेलं आहे, असती परी म्हणजे असावयाची परी, परी म्हणजे पद्धत, म्हणजे कसं राहावं आमच्या पश्चात तुम्ही कसं असावं. बाप सांगतो ना मुलांना, आमच्या आई आम्हाला सांगते, दादा असं नाही असं असं करा, आज आम्ही आहोत उद्या नसणार, पण तुम्ही असे राहा जेणेकरून तुम्हाला 4 लोक कोणी बोलणार नाही. सगळ्यांशी प्रेमाने बोला, मन जपा, भांडणं करू नका. भांडणं केलं तर समाज चांगला नाही.